पितृपक्षात करा हे उपाय, तुम्हाला लागलेले पितृदोष 100% कमी होतील. तुम्हाला पितृदोषाचा त्रास होत असेल तर त्याचे निवारण करण्यासाठी पितृपक्ष सर्वोत्तम मानला जातो. पितृदोष दूर करण्यासाठी कोणते उपाय करावेत, तसेच श्राद्धांचे किती प्रकार असून ते नक्की कोणासाठी आहेत याबद्दल अधिक जाणून घेऊया. रामायण आणि महाभारतामध्ये पितृपक्ष श्राद्ध आणि तर्पण याचा उल्लेख आहे. असे म्हणतात की पितृ पंधरवड्यात आपले पूर्वज धर्तीवर येतात आणि पिंडदान मिळाले की तृप्त होऊन आशीर्वाद देऊन निघून जातात. दोष निवारण करण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार हा कालावधी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पुराणशास्त्रात 3 ऋण सांगितले आहेत. पहिला देव ऋण, दुसरा ऋषी ऋण, तर तिसरा पितृ ऋण. तुम्हाला या ऋणांसंदर्भात काही करायचे असेल तर पितृ पंधरवडा हा अत्यंत उत्तम काळ मानला जातो. पितृपक्षात कावळ्याला भोजन देणे. पितृपक्षाच्या कालावधीत पूर्वजांच्या नावाने जेवण दिले जाते. एक पान गच्चीत ठेवून कावळ्याला ते खाण्यासाठी बोलावले जाते. शास्त्रानुसार पितृपक्षात कावळ्याला खायला देणे किंवा जेवायला देणे हे अत्यंत शुभ असून तुम्हाला दोषातून तसेच ऋणातून मुक्ती मिळते. आपण कळत न कळत निसर्गाचे रक्षण देखील करत असतो. निसर्गाच्या रक्षणाचा भार कावळ्यांवर असून ऋषीमुनींच्या मतानुसार आपले पूर्वज कावळ्यांच्या रूपात पृथ्वीवर येतात. त्या काळात मादी कावळा पिल्लांना जन्म देते आणि त्यांना पौष्टिक आहाराची गरज असते. कावळा प्रजातीचे रक्षण करण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण कावळा पृथ्वी स्वच्छ ठेवण्यात मोलाची कामगिरी पार पाडतो. पिंपळ, वड यासारख्या बहुउपयोगी वृक्षांचे पुनरुत्पादन कावळ्यांच्या मार्फत होत असते. म्हणूनच कावळ्याला शनीचे प्रतीक मानतात. या दोन वृक्षांची पूजा. पिंपळ आणि वड या दोन वृक्षांना शास्त्रात खूप महत्त्व आहे. धार्मिक विधी आणि पर्यावरणासाठी हे वृक्ष फार महत्त्वाचे आहेत. पिंपळ 100% ऑक्सिजन देतो आणि प्राणवायूशिवाय आपण जगू शकत नाही. त्यामुळे कावळ्यांना जेवू घालून आपण निसर्ग ऋण देखील कमी करतो. पितृदोष दूर करण्याचे उपाय. यंदा तब्बल 18 वर्षानंतर पितृ पंधरवड्यात कन्या राशीत केतूसोबत सूर्य असणार आहे. ज्या लोकांच्या कुंडलीत हा योग जुळून येत आहे त्यांनी केशर घातलेली खीर तयार करून त्यांचे दान द्यायला हवे. जर तुम्हाला पितृदोषाचा त्रास होत असेल तर या उपायांसह दानधर्म करा, तुमचा पितृदोष नक्की कमी होईल. दर्भाद्वारे काळे तीळ पाण्यात मिसळून दक्षिण दिशेला अर्पण केल्यास पूर्वज प्रसन्न होतात. तसेच काही विशेष तिथीस श्राद्ध केल्यास पितृदोष मुक्ती मिळते. पितृपक्षातील श्राद्धांचे प्रकार. 1. पंचमी श्राद्ध. ज्या पूर्वजांचा मृत्यू अविवाहित स्थितीला झाला आहे त्यांचे श्राद्ध पंचमी तिथीला केले जाते. 2. नवमी श्राद्ध. नवमी तिथीला मातृनवमी असे म्हणतात. या तिथीला श्राद्ध केल्यास कुळातील दिवंगत महिलांचे श्राद्ध केले जाते. 3. चतुर्दशी श्राद्ध. ज्या नातेवाईकांचा अकाली मृत्यू झाला आहे त्यांचे श्राद्ध चतुर्दशी तिथीला केले जाते.
4. सर्व पितृ अमावस्या. ज्या नातेवाईकांच्या मृत्यूची तिथी निश्चित माहीत नाही त्यांचे श्राद्ध सर्वपित्री अमावस्या या दिवशी केले जाते. जसे देवी देवता आपल्या घरी येतात आणि आपण त्यांचा आदर करतो, त्यांच्यासाठी खास भोजन तयार केले जाते, त्याचप्रमाणे पितृपंधरवड्यात आपले पूर्वज घरी येतात आणि आपण दिलेले भोजन ग्रहण करून तृप्त होतात व आशीर्वाद देतात. येणाऱ्या पिढ्यांसाठी आणि निसर्गाच्या संवर्धनासाठी व रक्षणासाठी हे खूप महत्त्वपूर्ण आहे. पिंपळाचे झाड लावण्याचे महत्त्व. श्राद्ध पक्षात पिंपळाचे झाड लावावे. याशिवाय पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. असे मानले जाते की यामुळे कुटुंबात आनंद येतो. पुराणानुसार पिंपळाच्या झाडावर पितरांचा वास असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडावर पाणी आणि तीळ मिसळून दूध अर्पण करावे. यामुळे पितरांची तृप्ती होते. इतर महत्त्वाचे उपाय. पितृपक्षाच्या प्रत्येक संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावावा आणि पितृसुक्तांचे पठण करावे. यामुळे पितृदोष दूर होतो आणि पैशांचे संकट दूर होते. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. असे मानले जाते की पितृपक्षात तुळशीची पूजा केल्याने पितर देखील संतुष्ट होतात व माता लक्ष्मी घरात वास करते. पितृदोषाचा परिणाम टाळण्यासाठी 5 मुखी, 7 मुखी, 8 मुखी आणि 12 मुखी रुद्राक्ष धारण करा. जर हे उपलब्ध नसेल तर तुम्ही नवग्रह रुद्राक्षांची माळ देखील धारण करू शकता. पितृपक्षात संध्याकाळी जिथे पाणी ठेवले असेल तिथे पितरांच्या नावाने दिवा लावावा. असे म्हणतात की यामुळे घरात सुखशांती कायम राहते. घरात पितृदोष आहे की नाही हे कसे ओळखावे? पितृदोषाची लक्षणे काय आहेत? पितृदोषापासून मुक्तीसाठी उपाय जाणून घ्या. पितृदोषामुळे माणसाला संततीचे सुख मिळत नाही. अनेक वेळा मूल अपंग, अतिमंद असते किंवा जन्मानंतर लगेचच मरण पावते. नोकरी व्यवसायात प्रगती होत नाही. कुटुंबात मतभेद किंवा ऐक्याचा अभाव असतो. कुटुंबातील काही व्यक्ती नेहमीच आजारी असतात आणि उपचार करूनही ते बरे होत नाहीत. विवाह अडथळे, घटस्फोट किंवा विभक्त होणे यासारखे प्रकार पितृदोषाच्या कारणामुळे घडतात. पितृदोष कशामुळे होतो? पितरांची योग्य अंत्यविधी न होणे, पूर्वजांना विसरणे किंवा त्यांचा अपमान करणे, धर्माविरुद्ध वागणे, पिंपळ, कडुलिंब आणि वडाची झाडे तोडणे, साप मारणे किंवा कोणाकडून तरी मारणे. पितृदोषापासून मुक्तीसाठी उपाय. पितरांच्या मृत्यूच्या तिथीला किंवा सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध करावे आणि ब्राह्मणांना भोजन द्यावे. पितृपक्षात संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तेलाचा दिवा लावावा. एकादशी, चतुर्दशी आणि अमावस्येला त्रिपिंडी श्राद्ध करावे. श्राद्ध केल्यानंतर काळे तीळ, मीठ, गहू, तांदूळ, गाय, सोने, वस्त्र व चांदी यांचे दान करावे.
पिंपळाचे झाड लावा व त्याची काळजी घ्या. श्रीमद भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायाचे रोज पठण केल्यास पितृदोष दूर होतो. दिलेली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मंडळी.